नमस्कार मी श्रद्धा शिर्के टॉक या आपल्या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि एक आज नवीन कार्यक्रम तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो हो। आहोत ज्याचं नाव आहे पंडित शिवकुमार श्री वन टू फोर आणि घटस्फोट का होतात कुंडली आणि वास्तुशास्त्र हा आपला आजचा महत्त्वाचा विषय असणार आहे आणि त्यासाठी आपल्यासोबत आपल्यासोबत आहेत पंडित शिवकुमार श्री सर नमस्कार सरांचा आपण थोडक्यात परिचय पाहूयात ज्योतिर्विद वास्तुतज्ञ पंडित शिवकुमार श्री शिक्षणाने इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली अडीच दशक म्हणजे चोवीस वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशा परदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूचं शास्त्रोक्त महत्व सांगत मार्गदर्शन करत आहे पंडित शिवकुमार श्री हे बारा ज्योतिर्लिंगातील श्री शैल्यम या जगतपीठाचे वंशज आहेत सोळाव्या शतकापासून पंडितजींच्या घरात अध्यात्माची परंपरा आहे आणि त्याचे पुरावेही ग्रंथ पुराणांमध्ये आढळून येतात ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेर पंधरा विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आला आहे यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव आज पंडितजींचं पुण्यात भंडारकर रोड येथे मुख्य कार्यालय आहे समस्या अडचणी भविष्याची चिंता काळजी प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्यांपासून ते राजकारणी खेळाडू चित्रपट सेलिब्रिटीज पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान तंत्रज्ञान अध्यात्म शास्त्र यांचा मेळ समजावत पंडितजी प्रत्येकाच्या अडी सोडवण्यात सहकार्य करतात येस सो आपण आत्ता नुकताच सरांचा परिचय पाहिला आणि बऱ्याच वर्षांचा दांडगा अनुभव सरांना आहे तुम्हाला आणि आपला आजचा विषय महत्वाचा घटस्फोट का होतात कुंडली आणि वास्तुशास्त्र या या संदर्भात तुम्हाला कोणताही प्रश्न विचारायचा असेल तुमच्या कोणत्याही शंका असतील आपल्या स्क्रीनवर खाली जो नंबर स्ट्रोल होतो त्यावर तुम्ही कधीही फोन करू शकता आणि सर तुमच्या तुम्हाला मार्गदर्शन करतील तुमच्या शंकांचं निरसन करतील आता सर आपण आपण प्रश्नांना सुरुवात करूया सगळ्यात महत्वाचं म्हणजे पालकांनी मुलांच्या लग्नासंबंधी पत्रिकेचा विचार केव्हा करावा येस नमस्कार आता हा सब्जेक्ट खूप महत्त्वाचा आहे कारण आता जर बघितलं तर या गेल्या दोन तीन वर्षामध्ये घटस्फोटाचं प्रमाण हे जास्तच वाढलेलं आहे आणि असेच प्रश्न घेऊन लोकं माझ्याकडे येतात पण की आता वाद होत आहेत भांडण होत आहेत तर पुढं काय करावं घटस्फोट घ्यावा की नाही घ्यावा किंवा वर्षभर झालं मुलगी आईकडेच आई, आई वडिलांच्याकडेच आहे तिला बोलायला आणायचं का नाही आणायचं किंवा मुलगा फक्त मामाच बॉय म्हणजे आईचंच फक्त ऐकतो आणि मला त्रास देतो तर काय पो काय घ्यायला पाहिजे पोझिशन हे घटस्फोट करायचं का नाही करायचं हा सगळ्यात मोठा इशू या मला आत्ताच्या पाच सहा वर्षात तर नक्कीच जाणवतं आणि आताही दोन वर्षात जास्त आहे म्हणजे आता हा महत्त्वाचा क्वेश्चन तुम्ही मला विचारला की काय करायला कुठल्या वयामध्ये मुलांच्या दृष्टीनं लग्नादृष्टीनं बघायला पाहिजे तर अठरा एकोणीस एकोणीस वीस वर्षाच्या द दरम्यानच तुम्हाला बघायला पाहिजे म्हणजे प्रॉब्लेम आहे तर अगोदर सोल्युशन काढता येईल प्रॉब्लेम नसेल तर यू आर फ्री म्हणजे ॲटलिस्ट आपल्या पुढं काय होणार आहे ते आपल्या पत्रिकेमध्ये स्पष्टपणे कळतं एवढं एकच आहे कि गुणमेलन बघून तुमचं भविष्य ठरवणाऱ्या ज्योतिषाकडे जायचं नाही अभ्यास करून त्यांनी सांगणारा व्यक्ती असेल असेल वर्ष वर्ष जा छोटे छोटे लोकांच्याकडे जाऊन काही उपयोग होत नाही सर या प्रश्नाकडे पुन्हा एकदा येऊया आपण एक विनंती तुम्हाला थोडस सा थांबवते सातारावरून सुभाष यांचा फोन आलेला आहे आपल्याला सुभाषजी माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत हो मॅम येतोय बोला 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 आ, मी सातारा बोलतोय माझ्या मुलीच्या लग्नाविषयी मी बघत होतो तर माझी मुलगी सध्या आम्ही कसं म्हणजे विलेज साईडला राहतो तर एवढं काय म्हणजे हे नाही एक कॉल सेंटरमध्ये कामाला आहे आणि मुलगा जो आहे तो लगभग म्हणजे जवळपास एक वर्ष झाले म्हणजे दोघांचं एकमेकावर प्रेम आहे ते दोघं म्हणतात की मला म्हणजे आम्हा दोघांना लग्न करायचंय पण मुलगा म्हणतो मी कधी आय मध्ये कामाला आहे कधी म्हणतो मग पे स्लिप आम्ही मागितली तर पे स्लिप देत नाही त्याच्यानंतर दुसरा हे म्हणतो हा प्रश्न हाच होता की मग त्या मुलासंग लग्न करावं दा। का काय पुढे जाऊन परत मग काय असं हे नको व्हायला हो हो आहे ना सांगा चला मुलाची जन्मतारीख आहे पाच मे एकोणीशे त्र्याण्णव एकोणीशे त्र्याण्णव टाइम दहा वाजून त्रेचाळीस मिनिट मिनिटं रात्रीचे बावीस बाव... आ... दहा वाजून त्रेचाळीस मिनिटं ना दहा वाजून त्रेचाळीस मिनिटं रात्रीचे जन्मठिकाण जन्मठिकाण नेरली कडेगाव जिल्हा सांगली कडेगाव सांगली सांगली ओके okay. तुला असे स्वाती नक्षत्र आहे तुळा स्वाती नक्षत्र आहे मंगळ या ठिकाणी आहे ओके okay. जॉबच्या हो पॉईंट ऑफ बघायला गेलं तर मुलगा स्वभाव चांगला आहे मुलाचा काय प्रॉब्लेम नाही आहे मला कुठल्या अंगलने इथं काय फ्रॉड वाटत नाही गॅरंटी शिक्षण चांगलं झालं का शिक्षण चांगलं झालेलं असणार आहे हे तर क्लिअर झालेलं आहे या ठिकाणी शांत आणि सरळ मंगळाची पत्रिका फक्त येते जमीन जुमला संपत्ती प्रॉपर्टी घरदार ह्या सगळ्या दृष्टिकोनातून मुलाची पत्रिका चांगली आहे ओके म्हणजे मला या पत्रिका बघून यात कुठल्या लेवलचं फ्रॉड मला वाटत नाही तर तुम्ही स्वतः प्रत्यक्ष भेटू शकता किंवा डायव्हर्सची घटस्फोटाची पत्रिका वगैरे आहे अशा अर्थानं पण मला वाटत नाही आणि या मुलाच्या पत्रिकेत मोस्ट प्रॉबॅबली नाईंटी पर्सेंट लव्ह मॅरेजची पत्रिका आहे आता हे तुमच्याच मुलीशी होणाऱ्या की दुसऱ्या भाषेवर मला हे सांगू शकत नाही पण लो लव्ह मॅरेजची पत्रिका आहे पण ओवरऑल पत्रिका नक्की चांगली आहे यात काही डाऊट नाही आता पुढच्या वेळा तुम्ही ज्यावेळा माझ्या ऑफिसला याल तुमच्या मुलीची पत्रिका मला आणून दाखवा मग त्या कॉम्बिनेशननी पुढं काय व्हिली तुम्हाला मी सांगू शकतो येस निश्चित सुभाषजी धन्यवाद तुम्ही आम्हाला जोडले गेलात त्यासाठी तुम्हाला काहीही शंका असेल तर तुम्ही सरांची अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि त्यांना भेटू सुद्धा शकता असं आपल्याला बरेच फोन येतात सुद्धा एक फोन होते उज्वला पाटील यांचा उज्ज्वला आम्हाला मुलीच्या संदर्भात प्रश्न विचारायचा होता सरांना बोला ना तीन नऊ ब्याण्णव

आईशी वादविवाद आईशी भांडण पण होतं स्वभाव प्रेमाळ पण चिडल्यानंतर काय कंट्रोल नाही होत क्वेशन या मुलीच्या पत्रिकेप्रमाणे मॅरिड लाईफ जरा प्रॉब्लेमेटिक आहे समोरच्या मुलाची पत्रिका चांगली असेल तर लग्न टिकेल आता घटस्फोट होईल घटस्फोट होण्याचं मेन बेसिक रिझन जे आहे ते म्हणजे घरातले इन लॉज म्हणजे सासू किंवा बाकीचे जे आहेत त्यांच्या ते काय मुद्दाम त्रास देणार नाही या मुलीच्या पत्रिकेतच असं आहे की कुठल्याही घरातही एकत्र घरात गेल्यानंतर काही ना काही वादक होऊ शकतात असं पत्रिका स्पष्टपणे दिसतं आहे ओके तर ओवरऑल ह्या पत्रिका दृष्टीमुळे बघितलं तर त्यांनी एकत्र वेगळं राहिलं कधी चांगलं म्हणजे डिस्प्यूट वाढणार नाहीत आणि लग्न करताना यू शूड बी व्हेरी केअरफुल तर सदं पुढं चां चांगलं होईल नवरा चांगलाच आहे नोड शुक्र चांगला बसलेला आहे पण त्याची पत्रिका मला माहीत नाही त्याची पत्रिका जर अजून अशीच काहीतर असेल तर मग घटस्फोट निश्चित होऊ शकतो म्हणून अशा वेळेला लक्षात मी काय म्हणत असतो की तुमच्या मुलीची पत्रिका जर प्रॉब्लेम इथे घटस्फोटाची असेल त्या वैवाहिक जीवनाचं पर्सेंटेज जर कमी असेल तर आपल्याला ज्या मुलाची लग्न करायचं त्या मुलाचं पर्सेंटेज लग्नाचं मजबूत पाहिजे म्हणजे ॲटलिस्ट दोघांचं मिळून डिवाइड बाय क्युम्युनिटी जी आहे ती फिफ्टी पर्सेंटपर्यंत जर गेलं तरीसुद्धा पुढं हे जीवनातली गाडी चांगली चालते म्हणजे फॉर एक्झाम्पल प्रॅक्टिकल रिझनने मी सांगितले अनेक वेळा असं वाटतं की मुलाची ह्या मुलीची दहा वर्ष व्हायला पाहिजे पण वाद होतात पण डायव्हर्स दहा वर्ष झालं होतच नाही पण भांडतच राहतात भांडत राहतात कारण एकाची पत्रिका मजबूत असते म्हणून आपल्याला दहावीला जर गणितात चाळीस मार्क पडले इंग्लिशमध्ये नव्वद मार्क पडले तर क्युम्युनिटी बघताना सेवन्टी क्रॉस झालं तर ॲडमिशन कसं मिळतं तशा पद्धतीनं पत्रिका बघताना लग्नाचा विचार करायला लागतो तुम्ही गुणमेलनामध्ये एवढे गुण, गुण जुळले छत्तीस गुण जुळले आणि डायरेक्ट लग्न करा असं म्हटलं तर सत्तर टक्के डायवर्सची शक्यता असते हे माझ्या तीस वर्षाचा अनुभव मी सांगतो आजपासून मेलन पूर्ण टाळा बंद करा आणि फक्त पत्रिकेचा अभ्यास करून लग्नाचा विचार करा निश्चित उज्वलाजी धन्यवाद थँक्यू सो मच तुम्ही आमच्याशी जोडला गेलात आणि मला आणखी एक सांगायला सर आवडेल की मगाशी जसं मी म्हणलं तुम्हाला की सरांना बराच जाणगा अनुभव आहे जे लोक सरांकडे गेले त्यांच्याच एक सुवर्ण म्हणून आहे त्यांचा आपण एक टेस्टिमोनिल पाहूया माझं नाव सुवर्ण कालिदास मी पुण्याहून आली आहे तेव्हा मी सरांची अपॉइंटमेंट घेतली माझ्या मुलीच्या लग्नाविषयी मला ज्या काही प्रश्न होते शंका होते ते त्याचं निरसन सरांनी मला तिथे आल्यानंतर केलं मग माझ्या मुलीला जे काही त्यांनी उपाय सांगितले जसं सरांनी सांगितलं तसे मी हे सर्व उपाय केले व सहा महिन्याच्या आतच आम्हाला त्याची प्रचिती आणि अनुभव आला माझ्या मुलीला यु एसचाच मुलगा हवा होता कारण तिला कंपनी थ्रू युएस पाठवणार होते त्याप्रमाणे युएसचाच मुलगा तिला मिळाला व सरांकडे आम्ही पत्रिका दाखवली व तो योग जुळून आला व दोघांचं लग्न ते ठरलं व एक जूनला त्यांचं लग्न झालं तर फार चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतात आणि त्याचा अनुभव अगदी विदिन सिक्स मंथमध्येच आपणास येतो व माणूस एक हॅपी आणि फुलफिल होतं की आज माझ्या मुलीचं लग्न चांगलं झालं तसं तुमच्याही जे काही प्रॉब्लेम्स असतील ते तुम्ही सरांनी व त्याचे अनुभव तुम्ही घ्या आणि सरांना मी धन्यवाद देते की आज माझं जे काही स्वप्न होतं ते सरांनी पूर्णपणे साकार केलं धन्यवाद आणि सरा, आण असे बरेचसे व्हिडिओज आहेत सरा सर सरांकडे जे गेले आणि त्यांना बराच खूप चांगला अनुभव आलेला आहे सरांनी त्यांना खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे आणि याच संदर्भात तुम्हाला आणखी काही जर विचारायचं असेल तर तुम्ही जो नंबर दिलेला आहे स्क्रीनवर त्यावर लगेच कॉल करू शकता सर आपल्याला बरेच फोन येतात क्लूजवरून तीर्थ त्यांचा फोन आहे तुम्हाला ऐकू येतोय माझा आवाज हॅलो बोला हां सर मी तीर्थाची बहीण बोलतीये ऍक्च्युली माझ्या बहिणीचा रिलेटेड बघायचं होतं त्यामुळे थी uh, एकवीस मे दोन हजार दोन टाइम दोन वाजून बावन्न मिनिटे दुपारी चौदा बावन्न जन्म ठिकाण अकलूज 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 क्वेश्चन ऍक्च्युली तिच्या लग्नाच्या रिलेटेड आणि करिअरच्या विषयी विचारायचं होतं ओके काय करते आता ती तिचं शिक्षण झालंय सध्या बी आर्किटेक्ट आणि एम बी ए चालू आहे बी आर आर्किटेक्ट बी आर आणि एम आर झालंय का नाही नाही एम बी ए करते ओके ओके अतिशय हुशार बुद्धिमान आहे मुलगी कम्युनिकेशन स्किल चांगला आहे मार्केटिंग स्किल चांगला आहे आणि पुढं बिझनेसच्या दृष्टिकोनात कायम विचार ठेवणारी आहे व्यवसायामध्ये मात्र यश मिळायला जर अवघड जाईल आउट ऑफ इंडिया जाण्याची शक्यता डाट दा, दा, डाट आहे पुढच्या फ्युचर पॉईंट ऑफ व्ह्यू व्यवसायात पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करायचा नाही सिंगल ओनरशिपमध्ये केला शंभर टक्के फायदा होऊ शकतो आणि ओवरऑल हिच्या पत्रिकेप्रमाणे अतिशय उत्तम अशी फ्युचरिस्टिक पत्रिका आहे त्यामुळं पुढच्या जीवनाचं काही टेन्शन घेण्याची गरज नाही वैवाहिक जीवन पण चांगलं आहे पण सुरुवातीला फक्त पत्रिका बघताना त्या मुलाची पत्रिका कशी आहे काय नाही ते बघा कदाचित एंगेजमेंट होण्याच्या दरम्यान सगळं वादळ होऊ शकतात त्यामुळे ही काळजी घ्या ओवरऑल मुली जरा हट्टी तर तुम्हाला माहिती आहे चांगलीपणे प्रेमळपणे हट्टी पण स्वभाव चालू असतो तिथं हे कॉम्बिनेशन आहे पण ओवरऑल पत्रिका हे अतिशय उत्तम आहे आणि पुढचं जीवन चांगलं त्याला कान ना घसरोळ्यासंबंधी आजार होऊ शकतो थायरॉइडचा त्रास आहे का चेक करून घ्या फक्त गायनक प्रॉब्लेम असतात पण संतती होईल असं बऱ्याच गोष्टी मी सांगू शकतो प्रत्यक्ष तुम्ही माझ्याकडे याल ना तुम्हाला माझ्याशी मला काय विचारायची गरजच नसते अख्ख्याच्या अख्खं डायट स्टार्ट टू एंड सगळं तुमचं सांगतो मी तुम्हाला मला क्वेश्चन विचारायला क्वेश्चन राहत नाही ती माझी स्ट्रॅटेजी आहे तुम्ही बघितल्यानं तुम्हाला कळेलच पण ओवरऑल चांगली पत्रिका ओके okay. निश्चित धन्यवाद जी सर एक प्रश्न होता महत्त्वाचा म्हणजे okay. मृत्यू षडाष्टक okay. uh, जे आहे कन्सेप्ट तर मग त्याच्यामुळे मृत्यू वगैरे काही होतं का पॅरेंट्स घाबरतात त्या विचित्र आहे काय एवढा मोठं विज्ञान युगात आपण चाललेलो आहे आणि मृत्यू षडाष्टक योगामुळे घाबरून लग्न न करणं म्हणजे सगळं अंधश्रद्धाचं आहे डायरेक्ट मी तुम्हाला सांगतो मी टेक्निकल आहे एक इंजिनियर आहे आणि तीस वर्षाचा एक्सपिरियन्स तीस का जास्त आहे चौतीस पस्तीस वर्ष एक्सपिरियन्स आहे माझा वर्ल्ड वाईड एक्सपिरियन्स आहे मृत्यू तर डोक्यातनं काढून टाका कोणी मरत नाही काय नाही एक आणि दोष असेल संतती होत नाही बीत नाही असं काही नाही आहे तो पण काही प्रकार नाही आहे छत्तीस गुण जुळले तर चांगलं वैवाहिक जीवन चालतं याचा पण काय कुठे पुरावा काही असं काय माया तरी टेक्निकली वायर काही नाही आहे झिरो गुण जुळालेले आहेत तरीसुद्धा वैवाहिक जीवन उत्तम आहे हे मी बघितलेलं आहे चार पाच गुण जुळलेले असताना मी लग्न करायला लावलेलं आहे पण त्यांचं जीवन उत्तम आहे हे पण बघितलेलं आहे त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की ह्या गोष्टी तुम्ही सोडल्या तर तुमच्या मुलांची लवकर लग्न होती आता मृत्यू आला की तीन राशी गायब करा मग चौथी बघा मी एक दोन परत लग्न करू नका हे असं करत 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 किती कितीच चळवळ तुम्ही घालवणार एक व्यक्ती एक त्या व्यक्तीवर लग्न करतोय दोघांची पत्रिका चांगली आहे सॉलिड आहे वयवाय जीवन चांगलं आहे वयवाय जीवनासाठी बघा ते पहिल्यांदा बघा ते बेस्ट असेल डायरेक्ट लग्न करा काय होऊ शकत नाही डॅम आहे याबद्दल मी फक्त एक्सपर्ट माणूस पाहिजे पंचांग दुरून गुण पकडलं की समजायला काय पत्रिकेतल्या काही कळेल जी गॅरंटी नाही आजपर्यंत मी माझ्या आयुष्याच्या या वीस वर्षाच्या काळावधीमध्ये मी कधीच पंचांगाला गुण मिळण्यासाठी हात कधीच लावलेला नाही नाही माग केबिनमध्ये पंचांगच नाही आहे मग वाटलं तरी मागून घेतो माझ्या तर कॅलेंडर आहे फक्त तर हे बंद व्हायला पाहिजे त्या काय नाहीतर असं प्रॉब्लेम येतो चांगले ठले लग्न तुटतात लुस नको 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 म्हणून होऊन जातं एक नाडे दोष म्हणून लग्न तुटतात प्लीज हे बंद करा सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या ज्योतिष जे काय करतात हे काम त्यांना आव्हान आहे की माझं प्रॅक्टिकल नॉलेज म्हणून मी सांगतो या गोष्टी बंद केल्या तर या यामध्ये मुला मुलींचे लवकर लग्न होतील काय कारण नसताना डिले होईल सर फोन येतोय बाबू पाटील यांचा फोन आवाज तुमचा मला तुम्हाला माझ्यापर्यंत बोला हॅलो बोला पाटील जी आवाज येतोय तुमचा बोला सर कळवणून बोलतो येतोय आवाज बोला कासार बोलतो कळवणून हा बोला बोला जन्मतारीख सांगा जन्म वेळ सांगा जन्म ठिकाण सांगा मुलीची जन्मतारीख आहे दहा अकरा दोन हजार एक सहा अकरा दहा अकरा दोन हजार एक रात्री बारा वाजून सतरा मिनिटांनी रात्री बारा वाजून सतरा मिनिटांनी झिरो झिरो वन झिरो झिरो वन सेव्हन हो सर पण कुठली रिद्धी आहे सिद्धी सिद्धी विषयी मला चर्चा करायची होती थोडी होकरा दोन दो हजार एक पहाटे जन्म ठिकाण काय नासिक, नासिक। क्वेश्चन सर तर तिच्याविषयी मी काल एक स्थळ बघितलं हा मुलाचं नाव आहे भावे नाही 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 आता एका बद्दल विचारा मला ह्या मुलीबद्दल विचारा आ, हो तीज़ी, तीज़ी, हो होत पॉईंट लक्षात ठेवा या मुलीच्या पत्रिकेत मंगळ आहे हा पॉईंट इथं क्लिअर होतो मंगळातले काय होत नसतं पण मंगळ हा हा एवढा मोठा इश्यू झालेला आहे की डायट लग्न हुग्र करू नका डायव्हर्स होईल अशा चा गोष्टी चालतायत आणि मुलगी आज स्वभावाने शांत प्रेमळ पण आहे लग्न आहे त्यामुळे मंगळाच्या पॉईंट ऑफ व्यूज तुम्हाला काही कुंभ नावाचा विधी वगैरे करायला लागेल नंतर लग्नाच्या दृष्टिकोन विचार करू शकता ओव्हरऑल जमीन जुमला प्रॉपर्टी घर या सगळ्या दृष्टीनं पत्रिका चांगली आहे हा एकच पॉईंट आता मुलाची पत्रिका जी आहे ती माझ्या ऑफिसला या मी तुम्हाला मुलाची पत्रिका मला लग्न करायचं काय नाही करायचं मॅक्झिमम मी पाच ते सहा सेकंद लागतात मला हे सौर नऊसाठी माझ्याला तुम्ही बघितलं तर माझ्या ऑफिसमध्ये माझ्या समोर तुम्ही बघता नेहमी दररोज शंभर दीडशेच्या पत्रिका तर मला कमीत कमी मॅच येतातच आहेत आणि त्यामध्ये मी गुण मिळून काय प्रकार नसतो डायरेक्ट मी ऑन द स्पॉट विदिन फायव्ह सेकंद मी सांगतो करायचं का नाही करायचं का अभ्यासच तेवढा आहे माझा तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही प्रयत्न करा आणि बघा आता मुलीच तर मला कळाले मला पाठवा ऑफिसला फोन करून तुम्ही मी तुम्हाला थँक्यू सर आणि आणखी एका गोष्टीकडे लक्ष वेधावं असं वाटतं सर तुम्ही जसं मगाशी आपण म्हणत होतो की हिंदू स्पिरिच्युअल सेवा फाउंडेशनचे सर उपाध्यक्ष आहे आणि या अंतर्गत पुण्यामध्ये हिंदू सेवा महोत्सव हा इव्हेंट होतोय त्याची आपण एक क्लिप पाहूया आणि त्यानंतर सर आपल्या त्या संदर्भात मार्गदर्शन सुद्धा करतील नमस्कार मी पंडित श्री ग्लोबल एक्सपर्ट आज आपल्यासमोर येण्याचा उद्देश म्हणजे हिंदू सेवा महोत्सव हा कार्यक्रम पुण्यामध्ये येत्या एकोणीस वीस एकवीस आणि बावीस डिसेंबरला एस टी कॉलेजच्या ग्राउंडवर साजरा होणार आता हिंदू सेवा महोत्सव आणि एस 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 एफ म्हणजे हिंदू स्पिरिच्युअल अँड सर्व्हिस फाउंडेशन च्या तर्फे हा कार्यक्रम होणार आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काय मठ मंदिर आहेत त्यांचं कार्य आपल्यापर्यंत होतं हा एक पहिला उद्देश नंबर दोन म्हणजे हे करण्याचं एच एस काम पण हे आहे की या कार्यक्रमामध्ये पशुसंवर्धन असेल त्याबरोबर वृक्ष संवर्धन असेल त्याबरोबर पूजन असेल वंदन असेल अशा टाइपचे प्रोग्राम पण होणार आहे एसपी कॉलेजच्या आठ एकरचा ग्राउंड हा जो प्रोग्राम होणार आहे त्याचा मास्टर प्लॅन डिझाईन हे वास्तुशास्त्राप्रमाणे केलेला आहे या कार्यक्रमाचं उद्घाटन परमपूज्य सरसंघ जी, जी मोहनजी भागवत त्याचबरोबर स्वामी परमपूज्य देवनगिरी महाराज एस गुरुमूर्तीजी असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून त्यांच्या उद्घाटन होणार आहे अशा या अतिशय प्रचंड आणि उत्तम अशा या हिंदू महोत्सवाला आपण सर्वांनी आपल्या कुटुंबासह मित्रपरिवारासह त्या ठिकाणी यावं जरूर यावं असं मी आपण सर्वांना आवाहन करतो जय हिंद जय श्रीराम आणि ने हे नेमकं काय आहे त्या संदर्भात सर आपल्याला मार्गदर्शन करतात सर आमच्या प्रेक्षकांना प्लीज मार्गदर्शन यस yes, यस yes. नमस्कार बघा कसं आहे हिंदू स्पिरिच्युअल सेवा फाउंडेशन ही एक फाउंडेशन संपूर्ण भारतामध्ये आहे प्रत्येक राज्यामध्ये हे फाउंडेशन आहे तसं पण फाउंडेशन आहे आणि हिंदू एच एस एस एप हिंदू स्पिरिच्युअल सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत ते अशोकजी गुंदेच्या सर आहेत आणि महामंत्री जे आहेत ते किशोर जी एनपुरे सर आहेत उपाध्यक्ष मी आहे यामध्ये हा जो हिंदू सेवा महोत्सव हा प्रोग्राम होणार आहे इव्हेंट होणार आहे एस पी कॉलेजच्या ग्राउंड आठ एकरवर होणार आहे याचा मास्टर प्लॅन वास्तुद्यात मी केलेलं आहे आणि त्या ठिकाणी श्रीत कृष्णकुमार गोयलजी हे पुण्यातले प्रख्यात बिल्डर आहेत त्यांच्या हस्त ते या पूर्ण हिंदू सेवा महोत्सव जे हेचे ते अध्यक्ष आहेत आता यामध्ये तुम्हाला सांगितलं आता मी काय काय घडणार आहे त्याचबरोबर तिथं काय काय होणार आहे मेन म्हणजे महाराष्ट्रात जेवढे मठमंदिर आहेत त्या मठमंदिरामध्ये काय कार्य चालतं फक्त मंदिराचं पूजा करणे हेच काम नाही आहे अनेक सामाजिक कार्यामध्ये त्यांचा हातभार असतो त्या ठिकाणी ते कार्यक्रम करत असत कुणाला गुप्तपणे करतात पण ते कुणाला कळत नाही ह्याची माहिती सगळ्यांना व्हायला पाहिजे हा याच्यातला महत्त्वाचा उद्देश आहे त्याचबरोबर मुलांना संस्कार पोचावे या दृष्टिकोनातून अनेक शाळातून हजार शाळातून प्रयत्न मागच्या सहा महिन्यापासून आमचे चालू आहेत आता या ह्याचं वैशिष्ट्य हे असं आहे की छत्तीस uh, प्लस प्रोग्राम याच्यामध्ये आहेत लक्षात घ्या काय विष्णू सहस्त्र नाम या ठिकाणी म्हटलं जाणार आहे पंधराशे सौभाग्यवती uh, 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 स्त्रिया जातुर्व शिर्षीचा प्रोग्राम होणार आहे श्रीसृत्त म्हटलं जाणार आहे सौंदर्य लहरीचं पण त्या ठिकाणी पठण होणार आहे यामध्ये एक हजार मृदंग वादन हे बावीस तारखेला संध्याकाळी चार ते सहा या वेळात होणार आहे त्यावेळेला आपले माननीय मुख्यमंत्रीजी देवेंद्रजी फडणवीस सर त्यावेळेला त्या ठिकाणी त्या प्रोग्रामला उपस्थित असणार आहेत त्यानंतर संत समागम पण होणार आहे अनेक या चार दिवसाच्या प्रोग्राम अनेक दिग्गज लोक महाराष्ट्रातली वेगवेगळ्या क्षेत्रातली असणार उपस्थित असणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी ज्या गोष्टी दोन तीन महत्त्वाचे होणार आहेत दररोज योगा अभ्यास योगा चालू आहे एकोणीस तारखेला पंजाबी कलाकारांचा सफरे शहादा शहादत मोडणे कार्यक्रम आहे तो त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याबरोबर शिवगौरव गाथा ही पण संध्याकाळी एकवीस तारखेला होणार म्हणजे ओवरऑल आपल्याला खचाखच भरलेला कार्यक्रम त्या ठिकाणी या आणि जे काय आपलं मठ मंदिराचं काम आहे ते दोनशे स्टॉल आहेत त्या दोनशे स्टॉलमध्ये प्रत्येक देवतेचं का काय स्थान का आहे कशापर्यंत काम करतात प्यावेले आहे स्वामीनारायण प्यावेले आहे इस्कॉन टेम्पल प्यावेलेलं आहे शंभरपेक्षा जास्त गायी आहे त्याचं पूजन होणार आहे माता भगिनींचं पूजन त्या ठिकाणी होणार आहे आई वडिलांचं पूजन त्या ठिकाणी होणार आहे कुमारी पूजन होणार आहे असे अनेक आणि वीर माता जे आहेत त्यांचं पण त्याने गौरव होणार आहे असे बरेच कार्यक्रम आहेत शंभर टक्के संपूर्ण महाराष्ट्राला माझा आव्हान आहे की तुम्ही शंभर टक्के एसपी कॉलेजच्या ग्राउंडला वीस एकवीस बावीस एकोणीस वीस एकवीस बावीस या दरम्यानच्याकडे हजर हो। राहा असं सगळ्यांना मला आव्हान आहे निश्चित सरांनी आता आपल्याला इतक्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तुम्हाला कळकळीचं आवाहन तुम्ही सुद्धा हा इव्हेंट अटेंड करा त्यानंतर तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी समजू शकतील आणि काहीही शंका असतील तर तुम्हाला त्या नंबरवर तुम्ही फोन करा सरांची अपॉइंटमेंट घ्या आणि तुमच्या सगळ्या अडचणी दूर होणार आहेत आणि सर तुम्ही इथे था आलात आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल आभार आणि पंडित शिव पंडित शिवकुमार श्री वन टू फोर या आपल्या विशेष कार्यक्रमात वेळ झाला इथेच थांबायची पाहत रहा पुढारी न्यूज